तर मकाची कणसं पाहू शकता, छानपैकी अशी मकाची कणसं आहेत. तर आपण कणसं काढून घेऊया आणि छानपैकी रेसिपी करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला गावाकडचे पाहता येतील. तर चला आता कणसं काढून घेऊया आपण. कणसं आपण काढलेली आहेत, तर आपण सोलून घेऊया. छानपैकी असे टपोरे दाणे आहेत, हे पहा मोत्यावानी आहेत दाणे. मस्तपैकी असे ताजी ताजी रानातली आपण आणलेली आहेत कणसं आणि टपोरे असे मोत्यावानी दाणे आहेत. आता आपण जी कणसं सोललेली आहेत त्याचे आता आपण दाणे काढून घेऊया. आपण मक्याचे दाणे इथे सोलून काढलेले आहेत. इथे खलबत्ता घेतला आहे, खलबत्त्यामध्ये आपण हे मक्याचे दाणे टाकून घेऊया आणि थोडेसे आता ओबडधोबड आपण असे कुटून घेऊया, फक्त थोडेसे बारीक करून घेऊया. फक्त अख्खे अख्खे आहेत ना ते थोडेसे मोडले जातील इतपत आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये आपण काढून घेऊया किंवा तुम्ही मिक्सरवरती चालू बंद करून थोडंसं फिरवलं तरी चालू शकतो. हे पहा, थोडंसं ओबडधोबड असं केलेलं आहे. आता आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया आणि थोडीशी पिठी ठेवूया. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं तेल टाकूया. तर पाणी टाकून आपण घट्ट गोळा जसा चपातीला मळतो तसाच मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं पीठ. हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे आणि तेलाचा हात घेऊन आपण थोडंसं पीठ मळून घेऊया पुन्हा एकदा. तर एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण पीठ हे झाकून ठेवूया. आता आपण तवा ठेवलेला आहे आणि थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, लसूण पाकळ्या, थोडीशी हिरवी मिरची परतून घेऊया. बारीक कट केलेला कांदा, कांदा आपल्याला चांगला मऊसूत करून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे, म्हणजे एक कच्चेपणा त्यातला नाहीसा झाला आहे. आता आपण जे मक्याचे कणसं काढली होती ती टाकून घेऊया. थोडीशी आता तेलावरती आपण चांगली परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची देखील वापरलेली आहे. यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ टाकूया. दोन चमचे आपण पोहे खायचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ते परतून घेऊया आपण. म्हणजे मक्याच्या कणसामध्ये आणि कांद्यामध्ये एक ओलावा असतो आणि मिश्रण चांगलं मिळून येण्यासाठी आपण येथे थोडंसं बेसन पीठ वापरलेलं आहे. मिश्रण आपलं चांगलं परतलं आहे. तर कोथिंबीर टाकून एक दोन मिनटं आपण फक्त परतून घेऊया. तर आपलं पराठ्याचं मिश्रण येथे तयार झालेलं आहे. आता तवा आपण खाली उतरून घेऊया. मिश्रण आपण ताटामध्ये काढलेलं आहे. आता पसरून ठेवूया, म्हणजे थोडंसं थंड होईल ते. पिठाचा गोळा घेऊया आणि पीठ पुन्हा झाकण ठेवूया आपण. जेवढा पराठा आपल्याला लहान मोठा करायचा आहे त्यानुसार उंडा करून घ्यायचा. थोडासा पिठामध्ये आपण घोळून घेऊया. तर यावरती थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि थोडेसे पांढरे तीळ. तर लाटून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण लाटून घेतलेलं आहे. आता ही बाजू आपण खाली करूया आणि ही बाजू वरती करूया. आता मिश्रण आपण यावरती टाकून घेऊया. थोडंसं आपण दाबून घेऊया किंवा इथे पाण्याचा हात लावला तरी चालू शकतं, परंतु आपल्याला काय तळायचं नाहीये. आणि हे बंद करून घेऊया आपण आता असं. आता मक्याची कणसं भरपूर अशी मिळतात थंडीच्या दिवसांमध्ये, तर तुम्ही नक्कीच असे पराठे करून पहा मक्याचे कणसांचे.
तर व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा, दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि खालचं टोक हे वरती आपण पॅक करून घेऊया. सुरेख झालेला आहे, किती छान दिसत आहे की नाही. मस्तपैकी आपले तीळ आणि कोथिंबीर खूप छान दिसत आहे आणि आकार देखील छान आलेला आहे. तर तुम्ही नक्कीच असे पराठे करून पहा. तवा आपला गरम झालेला आहे, पण थोडंसं तेल टाकून घेऊया, थोडंसं फिरवून घेऊया आणि आपला पराठा ठेवून घेऊया आता. तर लगेचच्या लगेच काय आपल्याला पलटायचा नाही, थोडासा असा फक्त जागेच फिरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित भाजला जाईल. आता आपण पलटून घेऊया. छानपैकी असा खरपूस भाजून घ्यायचा, लगेचच्या लगेच उलटायचं नाही, थोडंसं जागेच फिरून घ्यायचं व्यवस्थित. आता पलटल्यानंतर आपण थोडंसं तेल टाकूया आणि जागेच असं फिरवून घेऊया आणि वरून असं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे चांगला भाजला जातो. आणि अगदी कमी साहित्यामध्ये, घरातल्या साहित्यामध्ये आपण केलेला आहे. आणि तुम्हाला हा पराठा जरा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. हे पहा, आणि ह्या ज्या कडा आहेत ना साईडच्या, त्या थोड्याशा अशा उभट करून शेकून घ्यायच्या थोड्याशा, म्हणजे असं उभ्या धरायच्या थोड्याशा, मग त्या पण शेकल्या जातात थोड्याशा. असं उभं करायचं थोडंसं, मग कडा देखील शेकल्या जातात व्यवस्थित. चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे खायला देखील छान लागतो. आपले मक्याचे पराठे इथे तयार झालेले आहेत. गव्हाच्या पिठापासून आपण मक्याचे पराठे केलेले आहेत. आज केलेले पराठे जर तुम्हाला आवडले असतील तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच असे पराठे एकदा तरी करून पहा. छानपैकी असे खरपूस झालेले आहेत आणि खाऊन देखील दाखवते मी तुम्हाला. एक नंबर झालेले आहेत. लहान मुलांना द्यायचं असेल तर थोडीशी हिरवी चटणी किंवा सॉस बरोबर तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.